नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे बार्शी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 140 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 70 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4601 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5451 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 300 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 950 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5650 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5650 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे करमाळा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 122 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5580 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 60 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 430 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5270 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5411 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5411 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 955 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5125 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1300 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6311 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6311 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.